नदी म्हणजे गोड्या पाण्याचा खळखळता स्रोत, एक गर्भश्रीमंत परिसंस्थाच. आज मात्र या गोड्या पाण्याची काळी गटारं झाली आहेत. म्हणूनच काही punekar एकत्र जमले आणि नदीला पुन्हा जिवंत करण्यासाठी उभारली जिवितनदी, the living river foundation. Mula Mutha या पुणे शहराच्या रक्तवाहिन्या आहेत. यातल्या मुठेच्या इतिहासाबद्दल माहिती ऐकायला आज आपलाच कट्टा मुठेपाशी आला आहे. चला तर मग अदिती देवधर यांच्यासोबत नदीकाठाने फिरून येऊया.
तर 2014मध्ये आमचा जिवितनदी असा ग्रुप सुरू झाला आणि असेच अनेक अस्वस्थ लोक एकत्र आले की नदीसाठी काहीतरी करायचं एवढंच माहिती होतं. समस्या खूप दिसत होत्या, त्याच्यावर तोडगा काय आहे काही माहिती नव्हतं. मग आम्ही जस्ट दर आठवड्याला भेटायला सुरुवात केली, तज्ज्ञांशी बोलायला लागलो, वाचन करायला लागलो आणि मग हळूहळू समस्या काय आहे त्याचं पूर्ण आकलन होत गेलं आणि आपल्याला काय करता येईल ह्याची थोडीशी रूपरेषा स्पष्ट होत गेली. आणि त्यात आम्हाला असं लक्षात आलं की कुठल्याही जगातली कुठलीही केस स्टडीज आपण बघितले तरी नुसत्या सरकारी योजनांमुळे कुठलीच नदी पुनरुज्जीवित होऊ शकत नाही, तर स्थानिक लोकांचा सहभाग त्यात खूप महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे मग लोकसहभागातून नदी पुनरुज्जीवन असं धागा पकडून आम्ही असं हे केलं आणि मग त्यात विविध उपक्रम जीवित नदीच्या अंडर सुरू केले आणि हा मुठाई River Walk किंवा मुठाई नदी फेरी हा त्याचाच एक भाग आहे. मुख्य म्हणजे आता आमचा एक खूप नदी कधी मुठाई नदी फेरी सुरू करताना आमचा अगदी आवडता प्रश्न असतो की या नदीचं वय काय असेल. तर आपल्याला माहिती आहे की आता 7 भूखंड आहेत, तर ते पूर्वी तसं नव्हतं. तर पूर्वी एकच अखंड हे होता आणि त्याचं नाव होतं पॅन्जिया. मग नंतर पॅन्जियाचे 2 तुकडे झाले की उत्तरेकडे होता तो लॉरेशिया आणि दक्षिणेकडे होता तो गोंडवाना लँड. आणि गोंडवाना लँडमध्ये South America, Africa, Bharat, Antarctica, Australia हे सगळे एकत्र होते. मग हळूहळू गोंडवाना लँडचे स्वतः तुकडे व्हायला लागले. इंडियन प्लेट होती ती वरवर उत्तरेकडे सरकायला लागली आणि आफ्रिकेजवळच एक रियुनियन नावाचा बेट आहे आणि त्याच्यावरनंही इंडियन प्लेट जात असताना एक खूप मोठा ज्वालामुखीचा उद्रेक तिथे झाला. आणि आपला जो सह्याद्री आहे म्हणजे पश्चिम घाट आहे आणि त्या पश्चिम घाटाचा महाराष्ट्रातला भाग सह्याद्री हा सगळा याचाच आहे, म्हणजे या अनेक ह्याच्या ज्वालामुखीच्या उद्रेकातून तयार झाला आहे आणि साधारण 6 कोटी वर्षापूर्वी सह्याद्री आपला तयार झाला. आणि मग ही इंडियन प्लेट वर वर सरकतच राहिली, आपला हिमालय तयार झाला. आणि हिमालय साधारण जगातला सगळ्यात तरुण पर्वत आहे आणि त्याचं वय आहे केवळ 4.5 कोटी वर्ष. आणि त्यामुळे हिमालय हा सह्याद्रीपेक्षा तरुण असल्याने सह्याद्रीमध्ये उगम पावणाऱ्या नद्या ह्या हिमालयात उगम पावणाऱ्या नद्यांपेक्षा वयाने मोठ्या आहेत. सह्याद्रीचं वय 6 कोटी आहे तर आपली ही जी मुठा नदी आहे ती कमीत कमी 1 कोटी वर्षाची तर आहेच.
बापरे, फारच जुनी झाली नाही का? खरं तर अरवली, सह्याद्री या पर्वतरांगांवर बागडणाऱ्या बहुतेक नद्या या कोटी कोटी वर्ष जुन्या आहेत. मुळा मुठा भीमेचे उल्लेख तर पुराणातही आढळतात. पण मग या पुराणातल्या देवादिकांनी मुठाई मानवाच्या हातात सोपवली कधी?
मानवी वस्ती इथे कधीपासनं झाली नक्की? तर त्याचे असे पुरावे आपल्याला मिळालेले आहेत की टेमघर आणि बंड गार्डन इथे डेक्कन कॉलेजने जे उत्खनन केलं तर त्यामध्ये काही स्टोन टूल्स मिळालेली आहेत आणि त्यावरनं असं हे आहे की किमान 1 ते 1.5 लाख वर्षापासनं मानवी वस्ती मुठेकाठी होत आलेली आहे. आणि साधारण इथल्या भागामध्ये 2000 वर्षापासनं शेती सुरू झाली असं मानलं जातं. वस्ती करायला शेवटी नदीकाठ हा सगळ्यात हे चांगला होता, कारण पाणी भरपूर होतं, रायपेरियन जे आत्ता दिसत नाही आपल्याला पण तेही त्या काळी भरपूर होतं. तर नदीकाठ हा खूप सुपीक असतो, त्यामुळे मग तो शेतीसाठी ती अगदीच आयडियल लोकेशन होती. त्यामुळे आत्ता आपल्याला खूप हे वाटेल, अवघड वाटेल हे इव्हन कल्पना करणं, पण नारायणपेठ आणि या एरियामध्ये सगळीकडे शेती होती पूर्वी. लकडी पुलावर उद्या तुम्ही गेला तर इमॅजिन करा की तिथे एकेकाळी शेती लोकं करत होते नदीकाठी. तर आपल्या सगळे जी संस्कृती वसली ती नदीकाठीच वसलेली आहे. आपली सिंधू संस्कृती आहे, नाईल इजिप्तमधली नाईल संस्कृती आहे किंवा मेसोपोटेमिया संस्कृती. तर मेसोपोटेमिया या शब्दाचा अर्थ बिटवीन टू रिव्हर्स असा आहे. इतकं ते नदीचं महत्त्व आपल्या संस्कृतीमध्ये आहे. ॲक्च्युली या नद्यांमुळे पुण्याला पुणे हे नाव मिळालं. म्हणजे 8व्या शतकामध्ये काही ताम्र हे मिळालेत, पट मिळाले, ज्याच्यामध्ये पुण्याचा उल्लेख पुण्य विषय आहे. म्हणजे पुण्य विषय, पुण्यक विषय, पुण्यनगरी, पुणेवाडी आणि असं करत करत पुणे हे झालं. तर आपल्याला माहिती आहे की संगम हा दोन नद्यांचा संगम आपल्या संस्कृतीमध्ये खूप पवित्र मानला जातो आणि म्हणून तो पुण्य म्हणजे संगमाजवळ झालेली वस्ती ती पुण्य, अशा ह्यानी ते पुण्य विषय आणि अशी नावं येत गेली. म्हणजे पुणे हे नाव सुद्धा या नद्यांमुळे त्याला मिळालंय. तर आपण आता मुठा नदीचा थोडा प्रवास बघूया. वेगरे म्हणून एक गाव आहे छोटंसं सह्याद्रीमध्ये, पुण्यापासून साधारण 35 किलोमीटरला आहे आणि तिथे ती ही उगम पावते नदी. आणि मग आपण माहिती आहे की पुढे टेमघरवर तिच्यावर धरण आहे, मग नंतर khadakwasla आहे आणि खडकवासल्याच्या थोडं अलीकडे तिचे दोन उपनदी आहेत, आंबी आणि मोशी. त्या आंबीवर पानशेतला धरण आहे आणि मोशीवर वरसगावला आहे. तर त्या आंबी मोशी तिला मिळतात आणि मग त्या एकत्र तिघींवर khadakwasla धरण आहे. आणि तो जो संगम आहे तो आपण बघतो की कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग वगैरे तिथे मुळा नदीलाही मिळते. मग mula mutha अशी एकत्रित ती नदी पुढे शिरूर तालुक्यामध्ये रांजणगाव सांडस म्हणून गाव आहे, तिथे भीमा नदीला मिळते. तर ते पुढे कुठे जाते तर भीमा नदीनंतर कर्नाटकात जाते आणि कर्नाटकात ती कृष्णेला मिळते आणि मग शेवटी कृष्णा नदी विजयवाडा आंध्र प्रदेशामध्ये बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. म्हणजे तेही आपण विचारतो की ही नदी कुठल्या समुद्राला मिळते, तर लोकांना असं इंट्युटिव्हली वाटतं की अरबी समुद्र जवळ आहे म्हणून त्यालाच मिळत असेल असं, पण हा असं नदीचा हा एवढा मोठा प्रवास आहे. पूर्वी प्राणी इथे काय होते आपण ते थोडं बघूया. तर परत ते डेक्कन कॉलेजने जे उत्खनन केलं तर भीमा नदीच्या काठावर त्यांना काही फॉसिल्स हे मिळाले आहेत आणि त्यामध्ये हत्तीचे हे मिळालेले आहेत. हत्ती आणि एक ऑरोच म्हणून होता, तर त्याचे जबड्याची हाडं तिथे मिळाली. तर ऑरोच म्हणजे आपली आत्ताची जी गाय आहे तिचा पूर्वज जंगलातला असं म्हणता येईल, जो आता नामशेष झाला आहे, तर थोडा गायीपेक्षा मोठा होता, तर त्याची जबड्याची हाडं मिळाली आहेत आणि हत्तीचे टस्क आणि मोलर म्हणजे ह्याचे मिळालेले आहेत. आणि भीमा नदी आणि इकडचं जर पाहिलं तर साधारण हे सारखंच आहे वातावरण आणि हे, त्यामुळे भीमा नदीच्या काठी जी जैवविविधता होती तीच मुठा आणि मुळेच्या काठी असणार हे त्यातनं कन्क्लुजन झालं. त्यामुळे एकेकाळी इथे हत्ती आणि ऑरोटसारखे प्राणीही वावरलेले आहेत. म्हणजे परत तुम्ही जेव्हा नदीकाठावर एखादी चक्कर माराल तेव्हा हत्तीचा असा कळप एकेकाळी जात होता हे इमॅजिन करू शकता.
पूर्वी मुठेचं पात्र किती घनदाट आणि सुंदर असेल ना? तिच्या प्रत्येक वाहत्या टप्प्यात कित्येकांसाठी खऱ्या अर्थाने जीवनदायिनी ठरली असेल ती. अगदी पुणेकरांसाठी सुद्धा. या दोन पुणेकरांचं चित्र पाहिलं आहे? कोण बरं आहेत हे?
जे उभे आहेत ते लोकमान्य टिळक आहेत आणि त्यांचे ते बसलेले आहेत ते कोण आहेत तर ते आहेत डॉक्टर अण्णासाहेब पटवर्धन. तर लोकमान्य टिळकांनी जेव्हा गीता रहस्य लिहिला तर त्याची पहिली प्रत त्यांनी आपले जे ग्रामदैवत जे आहे जोगेश्वरी आणि कसबा गणपती, तर त्यांना पहिली आणि दुसरी प्रत हे केली आणि तिसरी प्रत त्यांनी अण्णासाहेब पटवर्धनांना अर्पण केली होती. तर म्हणजे हे स्थान लोकमान्य टिळकांच्या मनात अण्णासाहेब पटवर्धनांबद्दल होतं. डॉक्टर पटवर्धन हे ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक या दोन्ही ह्याचे डॉक्टर होते आणि मात्र त्यांनी वैद्यकीय हे व्यवसाय म्हणून कधीच केला नाही. त्यांनी कायम मोफत वैद्यकीय सेवा दिली आणि त्यांनी एक मुठेकाठीच त्या काळी मिळणाऱ्या 32 वनस्पतींपासून एक उपचार पद्धती तयार केलेली होती त्या काळात.
त्यांच्या काढ्यांमुळे कित्येकांवर उपचार झाले. मुठेचं पात्र अगदी काही दशकांपूर्वीपर्यंत वेगवेगळ्या आयुर्वेदिक वनस्पती मिळवण्याचं उत्तम ठिकाण होतं. शिवाय आज आपल्याला पुण्यात हौदाच्या पाट्या दिसतात. त्यावरून स्पष्ट होतंच की लोक पाण्यासाठी प्रत्यक्षात नदीपेक्षा नदीकडे वाहत जाणाऱ्या ओढ्यांवर जास्त अवलंबून होते. म्हणून जुन्या पुण्याची रचना वैशिष्ट्यपूर्ण होती. कशी तेही पाहूया.
तर पूर्वी असं होतं की अंबील आणि नागझरी हे दोन नदीला येऊन मिळणारे ओढे आहेत, मेजर फीडर स्ट्रीम्स म्हणता येतील. आणि पूर्वेला नागझरी आणि पश्चिमेला अंबील ओढा. तर अशा याच्यात हे पुणे शहर वसलेलं होतं. आणि ही मुठा नदी हे दोन ओढे आणि हा जो चौकोनी हे आहे हा आहे शनिवारवाडा. आणि इकडे नागझरीच्या काठावर भरपूर वस्ती होती, अंबील ओढ्याच्या काठावर छोटे छोटे असे वस्त्या होत्या. तर हा अंबील ओढा जेव्हा पुणे शहर छोट्या गावाकडनं एक शहराकडे त्याची वाटचाल सुरू झाली तर तेव्हा ते असे झालं की अंबील ओढ्याला दर पावसाळ्यामध्ये पूर यायचा आणि त्याची फ्लॅश फ्लडसारखं हे होतं की अचानक पूर यायचा आणि जीवितहानी भरपूर व्हायची. मग जेव्हा हे शहर हे याला वाढायला लागलं तेव्हा मग नानासाहेब पेशव्यांच्या लक्षात आलं की ह्या ओढ्यामुळे आपल्याला पुढे शहराला एक्सपांड व्हायला हे पडतात, त्यामुळे मर्यादा येतात आणि म्हणून हा ओढा त्या काळात त्यांनी तो वळवला. आणि आता तो आपण माहिती आहे की आपला SM Joshi bridge किंवा वैकुंठ आहे तिथे हा नदीला मिळतो. तर त्यावेळी त्यांनी काय केलं तर त्यांनी कात्रजच्या इथे कात्रजच्या डोंगरामध्ये याचा उगम होतो, तर तो जिथे खाली येतो सपाट ह्याच्यावर येतो तिथे त्यांनी दोन तळी निर्माण केली आणि ती टू लेक सिस्टीम होती. आणि पहिल्या तळ्यात पाणी भरलं की ते दुसऱ्या तळ्यामध्ये जायचं आणि तिथून त्यांनी भूमिगत मार्गाने पाणी शहरात आणलं. आणि त्यामुळे त्यांनी पाण्याचा प्रश्नही, म्हणजे पुण्याचा आपण पूर्वीपासून ऐकतो की पाण्याला तसा प्रॉब्लेम नाही आहे गावामध्ये, तर ते त्यामुळे की त्यांनी ते पाणी सगळं आणून हे केलं आणि जागोजागी हौद तयार केले जिथे जाऊन लोकांना ते पाणी घेता येईल. आणि तसंच तिसरं त्यांनी तळं सारसबागेजवळ केलं होतं आणि तो जो तळ्यातला गणपती आपण प्रसिद्ध ऐकलाय तर ते खूप मोठं 25 एकरवर पसरलेलं तळं होतं.
म्हणजे हिराबाग वगैरे तेव्हा त्याच्या काठावर होतं आणि तो पाण्याचा एक मोठा साठा आणखी त्यांनी निर्माण केला आणि मध्ये एक भाग ते मानवनिर्मित तळं होतं आणि मध्ये एक भाग त्यांनी तसाच ठेवला की तो पाणी भरल्यावर बेटासारखा दिसायला लागला आणि ती म्हणजे सारसबाग होती खरं, ज्याच्यावर ते गणपतीचं मंदिर आहे. आणि मुठा नदीवरचं पहिलं धरण म्हणता येईल असं हे कुंभार वेस म्हणून आहे. तर आपला जो डेंगळे पूल आहे म्हणजे तो पुणे महानगरपालिका आणि कुंभारवाडा याला जोडणारा जो पूल आहे त्याच्या खाली हे आहे धरण आणि हा निजामशाहीत बांधलेला होता आणि साधारण 16व्या शतकात बांधलेलं हे होतं. म्हणजे आज जे दिसतं ते ब्रिटिशांनी बांधलेलं धरण आहे आणि त्यामुळे तेव्हाची ती पुण्याची वेस म्हणता येईल अशी हे होती. आणि शिवाय आपण बघतो सिद्धेश्वर वृद्धेश्वर घाट आहे. तर घाट म्हणजे काय असायचं की त्या पायऱ्या असायच्या की त्यामुळे लोकांना अगदी सुरक्षितपणे आणि सहजपणे नदीपर्यंत जाता यावं. आणि काही एक गाय उतरणीचा घाट होता जो गायींना आणि यांना पाणी प्यायला नदीपर्यंत जाता यावं म्हणूनही केलेला, असेही काही घाट होते इथे. आणि हा एक हौदाचा फोटो आहे की तुमच्या लोकांच्या कपड्यांवर तुम्हाला लक्षात आले, बराच जुना फोटो आहे हा. आणि इथे ते असे लोक येऊन पाणी हे करत होते आणि त्यांनी पाण्याची हे चिंता कायमची मिटवली आणि पुढे 200 वर्ष त्यांची सिस्टीम चालू राहिलेली होती.
हे सगळे पाण्याचे स्रोत आज मात्र आपल्याला दिसत नाहीत. जागोजागी बांधकामं करत आपण त्यांना मारत आलो. इतका पवित्र संगम जवळ असताना, अगदी अलीकडच्या काळापर्यंत एवढं मुबलक पाणी असताना आज मुठा नदी ही सांडपाणी वाहून नेणारा नाला कशी काय बनली? नेमकं काय घडलं असावं हे आता जाणून घेऊया आपण पुढच्या भागात. आणि तोपर्यंत पाहत राहा मस्त मराठी कट्टा.